नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर मित्रांनो तुम्ही बघू शकता, बघायला गेलं तर अर्धा एकरचा तुरीचा प्लॉट आहे. तर आज आपण आलेलो आहे खरोसा या गावात, तालुका येतो औसा, जिल्हा लातूर. आता जर दुसरं जर बघायला गेलं तर आता हे तुरीचं एक वैशिष्ट्य आहे, तर ही म्हणजे मर रोगाला बळी पडत नाही. आता खूप म्हणजे शेतकऱ्याच्या अडचणी काय आहेत की तुरीची लावण केली, त्यांना पेरणी केली, पेरणी केल्यानंतर ज्या म्हणजे फळाच्या अवस्थेत येते, म्हणजे ज्यावेळेस शेंगा आपल्या निभरायला लागतात त्यावेळेस पूर्णपणे म्हणजे मर रोग येऊन पूर्णपणे खराटा बनतात तुरी. आता जर ह्या हा जर प्लॉट बघायला गेला तर हा प्लॉटमध्ये एकही तुम्हाला मरण पावल्याला म्हणजे मर रोगाला बळी न पडणारी ही तूर आहे. आणि दुसरे एक वैशिष्ट्य बघायला गेलं तर जवळपास एक चार पाच सहा दाण्याच्या शेंगा आहेत, म्हणजे चार ते म्हणजे सहा, चारपेक्षा कमी नाहीत. आता आपल्याकडल्या तुरी कशा तीन दोन तीन दोन दा दाण्याच्या शेंगा असतात, पण ही जी तूर आहे ती जवळपास चार पाच दाण्याची शेंग आहे. आणि दुसरे एक वैशिष्ट्य आहे आणखी, ही लाल तूर आहे, पांढरी नसून आपली लाल तूर आहे. आणि जर उत्पन्न जर बघायला गेलं तर आता सुरुवातीलाच या म्हणजे सरांनी प्लॉट केलेला आहे. आता जवळपास बघायला गेलं तर एक महिन्याच्या आतच म्हणजे याचा हार्वेस्टिंग होईल. त्यावेळेस म्हणजे आपण बघूया की उत्पन्न वित्पन्न किती निघालं. तर याबद्दल सविस्तर माहिती म्हणजे सुरुवातीपासून लागवड कधी करण्यात आली, त्यानंतर अंतर किती ठेवण्यात आलं, बियाणं कुठून आणलेलं आहे, याबद्दल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर चला शेतकरी मित्रांनो सुरू करूयात. नमस्कार सर.
नमस्कार.
तर सर तुमचं एकदा संपूर्ण नाव आणि एकदा पत्ता सांगा तुमचा.
माझं नाव आहे पद्माकर दिनकर मुसांडे, मुक्काम पोस्ट खरोसा, तालुका औसा, जिल्हा लातूर.
राहणार. तर शेतकरी मित्रांनो तुम्ही बघू शकता, आता बघायला गेलं तर आपण तुरीच्या प्लॉटमध्ये आहे आणि खास वैशिष्ट्य जर बघायला गेलं तर ही लाल तूर आहे आणि दाण्याची संख्या जर बघायची गेली शेंगामध्ये तर पाच ते सहा दाणे एका शेंगामध्ये आहेत. तर याबद्दल संपूर्ण माहिती म्हणजे सुरुवातीपासून यांना बियाणं कसं अवेलेबल झालं, त्याच्यानंतर किती म्हणजे कालावधी आहे या तुरीचा, याची सविस्तर माहिती आपण शेतकऱ्याकडून घेणार आहोत. तर सर ज्यावेळेस सुरुवातीला म्हणजे आपण जे बियाणं आणलं ते कुठून म्हणजे अवेलेबल झालेलं आणि बघायला गेलं तर काय म्हणजे वैशिष्ट्य आहे या बियाण्याचं?
हं. हं. आता वैशिष्ट्य म्हणजे आम्ही मागं जे दोन तीन वर्षापासून तुरी आमच्याकडे लागवड होत होत्या. मागं दोन तीन वर्षापासून कंटिन्यू तुरीमध्ये मर रोग येऊन ती मरून जायच्या.
हां, म्हणजे खराटा झाल्यावर थोडक्यात व्हायच्या.
हां, खराटा झाल्याने व्हायच्या पूर्ण ते, आणि त्याला उत्पन्न तर काहीच यायचं नाही समजा.
हां हां
म्हणजे एवढं नुकसान व्हायचं की तुराटा पण जाळ्याच्या लायकीच्या राहायच्या नाहीत, असं एवढं व्हायचं
म्हणजे पूर्ण आपल्या ज्यावेळेस शेंग तयार होती, शेंग तयार झाल्यानंतर पूर्ण खराट्या किचण्याच व्हायच्या थोडक्यात त्या दाण्याच्या.
पूर्ण. हां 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 त्याला आपण आपल्याकडं मर रोग म्हणते जवळजवळ शेतकरी.
हम्म, हम्म,
मग त्या संदर्भात असंच माहिती घेत असताना एका मित्राकडनं मला कळालं की बाबा अशी एक प्रकारची तूर आहे की त्याच्यामध्ये एकतर मर रोग नाही आहे आणि जे इतर रोगाला जे बळी पडतात लवकर समजा, तर तसं पण ह्याच्यावर काही प्रादुर्भाव होत नाही असं समजल्यामुळं मी एका मित्राकडून एक थोडंफार बी आणलं त्याच्याकडनं आणि बी आणून मग टोकन पद्धतीने आपण ह्याची लागवड केलेली आहे.
हम्म, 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 हम्म. लागवड केलेली आहे.
हो.
तर सर आता सुरुवातीला जर बघायला गेलं तर म्हणजे आता टोकन करून किती दिवस झाले, म्हणजे किती तारखेला केलेली आपण?
हां हां तर आपण सतरा नोव्हेंबर सतरा नोव्हेंबरच्या दिवशी आपण सतरा नोव्हेंबर दोन हजार
सत सतरा जून जून, सतरा जून.
सॉरी हां सतरा जूनला, सॉरी हां सतरा जूनला आपण त्याची लागवड केलेली आहे आणि आता डिसेंबर महिना आहे, तर सहा ते साडेसहा महिन्याचा कालावधी ही घेते तूर,
हम्म. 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 हा, तूर जवळपास सहा साडेसहा महिन्याचा कालावधी घेतलेला आहे.
कालावधी घेते. हो.
तर सुरुवातीला ज्यावेळेस आपण टोकन केले त्यावेळेस म्हणजे कुठला रासायनिक खत काही दिलेला का आपण?
नाही नाही आता ह्या हे जर अर्धा एकरचं क्षेत्र आहे, ह्या क्षेत्रामध्ये अगोदर आपण पाच ते सात गावरान चांगल्या प्रतीचं कुजलेलं खत आणून टाकलेलं, रोटावेटर मारल्यानंतर बेड पाडून घेतलेले आपण आणि कसल्याही प्रकारचं रासायनिक खत वगैरे याला वापरलेलं नाही आहे.
हम्म. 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 हां, आणि बघायला गेलं तर सोयाबीन आंतरपीक घेतलेलं आहे आपण याच्यामध्ये.
हो, सोयाबीन आंतरपीक घेतलेलं होतं.
आता दुसरं जर बघायला गेलं तर आता दोन जे आहेत लावण केलेली, तर याच्यातलं अंतर किती आहे दोन ह्याच्यामधलं?
आता ह्या दोन ओळीमधलं अंतर आहे बारा फूट, बारा फूट अंतर आहे.
बारा फूट ठेवलेलं आहे. आणि सोयाबीनमध्ये फक्त दोन काकऱ्या घेतलेल्या होत्या.
दोन काकऱ्या घेतल्या होत्या.
हां, आणि जर दुसरं जर बघायला गेलं तर टोकन कशा पद्धतीने केलेलं आहे, म्हणजे अंतर किती ठेवलेलं आहे दोन बियाण्यामधलं?
हां, आता दोन बियांमधलं अंतर आपण इथं दीड फूट ठेवलेलं आहे सर, दीड फूट
हां, आणि दोन्ही म्हणजे दोन्ही साईडला टोकन केलेले आहे, म्हणजे सरीच्या दोन्ही साईडला.
टोकन केलेलं आहे. हो, सरीच्या दोन्ही साईडने केलं होतं.
हां, आता शेतकरी मित्रांनो तुम्ही बघू शकता, आता सोयाबीन तर आंतरपीक घेतलेलं आहे, पण आता काय केलं आहे सिंगल म्हणजे टोकन न करता, म्हणजे सुरुवातीच होती येईल न येईल या काळजीनं दोन्ही साईडला म्हणजे आपण जी सरी असते त्याच्या दोन्ही बाजूला याची टोकन केलेली आहे. तर सर सुरुवातीला म्हणजे ह्याची उगवण क्षमता कशी राहिली, म्हणजे एका जागी किती बियाचे टोकन केलेले आपण?
आता एका जागेवर दोन बियाची टोकन केली ते आपण, मग त्यातले जवळजवळ दोन्हीचे दोन्हीचे जर्मिनेशन झालेलं आहे, पण त्यातलं कुठं मोठं एखादं झाड समजा आलेलं नाही आहे.
हां. हां. हम्म.
पण आता ह्याचा जेवढा अभ्यास केला आहे तर माझ्या मते आपण दीड फुटाला एकही टोकन जर केलात तर ते सिंगल, हां दोन लाईन नाही एकच
हम्म. हां, म्हणजे सिंगल डबल म्हणजे साईड न करता सिंगल एका लाईनला सिंगल मिडलला आपण टोकन करू शकतो या बियाचे.
टोकन करू शकतो. हो हो
आणि जर्मिनेशन जर बघायला गेलं तर नव्वद पंच्याण्णव टक्क्यापर्यंत आरामशीर आहे याचं.
हो, आरामशीर आहे, आरामशीर.
आता जर दुसरं बघायला गेलं तर याच्या फवारणीमध्ये म्हणजे काय काळजी घेतलेली आहे, म्हणजे फवारण्या किती झालेल्या आहेत आतापर्यंत?
हां हां आता स फवारणी म्हटलं तर एक फुलोरा अवस्थेमध्ये घेतलेली आणि त्याच्यानंतर मग नंतर काय असं रोग वगैरे काही दिसलाच नाही.
हम्म. हम्म.
नंतर शेंगा जेव्हा निब्बर होत होत्या तेव्हा आभाळी वातावरण आल्यामुळे याच्यावर कुठं कुठं आळ्या पडल्या होत्या आणि तेव्हा एकदा मग आळीसाठी फवारणी घेतलेली आपण.
हम्म. हम्म. म्हणजे फक्त दोन फवारण्या झालेल्या आहेत आतापर्यंत.
हो, दोन फवारण्यामध्ये झालेले आहेत.
तर शेतकरी मित्रांनो जर बघायला गेलं तर ह्या तुरीचं वैशिष्ट्य जे आहे ते ह्या रो रोग म्हणजे मर रोगाला प्रादुर्भाव पडत नाही. तुम्ही आता बघू शकता पूर्ण जे प्लॉट आहे तर एकही म्हणजे असं मर झालेलं आपल्याला रोप दिसत नाही. थोडक्यात बघायला गेलं तर आता जवळपास महि म्हणजे कालावधी जर बघायला गेला तर साडेपाच महिने झालेले आहेत आणि जर आता बघायला गेलं तर एक पंधरा ते वीस दिवसामध्ये पूर्णपणे तूर तूर आपली हार्वेस्टिंगला येणार आहे. तर त्यावेळेस बघूया की म्हणजे अर्धा एकर टोकन केलेले आहे त्यावेळेस म्हणजे उत्पन्न ते किती होईल. आता सर जर दुसरं जर बघायला गेलं तर आता तुरीला खूप प्रमाणात आपण छाटणी करतो म्हणजे जास्त ब्रँचेस फुटावे यासाठी उत्पन्न वाढीसाठी, तर आपण म्हणजे आता किती वेळेस छाटणी केलेली आहे याची?
हो हो, बरोबर. आता बघा, ह्याची छाटणी आपण तीस दिवसाला एक घेणं आवश्यक आहे आणि ती घेत असताना आपण तीन ते चार जर छाटण्या झाल्या आपल्या तर एकदम उत्तम आहे.
हम्म.
पण मला थोडं नियोजन न झाल्यामुळं माझ्याकडनं दोन छाटण्या झाल्या गेल्या, ते तीस तीस दिवसाच्या अंतरावर मी घेतलेल्या.
हां, म्हणजे प- सुरुवातीला आपण टोकन केलं, जर्मिनेशन झाल्यानंतर तिथून पुढे तीस दिवसाला पहिली छाटणी करायची.
तीस दिवसांनी हो पहिली छाटणी घेतली आणि त्याच्यानंतर बरोबर साठव्या दिवशी पण एक छाटणी घेतली.
हां. हां.
मग काय झालं, जेव्हा पहिला आपण छाटणी घेतली त्याला चार पाच ब्रँचेस फुटल्या आणि आणखीन एक महिना झाल्यानंतर त्यांचे पण आपण शेंडा खोडला, त्याला पण सब ब्रँचेस आल्या.
हम्म. हां. हां, म्हणजे छाटणी केली. हां.
जर आपण तिसरी जर छाटणी मी घेतली असती तर याच्यामध्ये आणखीन आपल्याला ब्रँचेस फुटलेल्या दिसल्या असत्या आणि त्या अनुषंगानं आपल्याला शेंगाची शेंगा म्हणजे संख्या पण वाढली असती आणि उत्पादन पण वाढलंच असतं.
हम्म. खूप ब्रँचेस फुटलेले असतात आणि उत्पन्नात आरामशीर वाढलं असतं.
हां, तर तीन तर छाटण्या व्हायला पाहिजेत आरामशीर.
तर आरामशीर म्हणजे तीन.
हो.
तर शेतकरी मित्रांनो बघू शकता, म्हणजे जास्त म्हणजे म्हणजे एवढं नियोजन नाही झालेलं यावर्षी. डबल म्हणजे नवीनच अ, जातीचं होतं, त्यामुळं डबल पण लाईन झालेली आहे तुरीची. तरी म्हणजे लई नंबर एक तूर आलेली आहे असं आपण म्हणू शकतो. आणि दुसरं जर बघायला गेलं तर वैशिष्ट्य बघायला गेलं तर तुम्ही बघू शकता, तुम्हाला दाखवून येतील व्हिडिओमध्ये, जवळपास चार पाच चार पाच दाण्याची शेंग आहे. आणि हे बघू शकता तुम्ही, हो का, हे असं तूर पूर्णपणे झुकलेली आहे. पूर्ण प्लॉट तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल. आता कुठलेही बघा तुम्ही, हो का, हे पण बघू शकता, हो का, पूर्ण दाण्याची संख्या जी आहे ती हो का जवळपास चार पाच चार पाच दाण्याची शेंगा आहेत. आणि मर रोगाला म्हणजे प्रादुर्भावच नाही थोडक्यात आता बघायला गेलं तर. आणि दुसरं जर बघायला गेलं तर फवारण्या पण एवढ्या जास्त झाल्या नाहीत, फक्त दोनच फवारण्या झालेल्या आहेत त्याच्यावर. आणि सर जर आता दुसरं जर बघायला गेलं म्हणजे सल्ला जर द्यायचा म्हणला दुसऱ्या शेतकऱ्यांनी लागवड करायची म्हणली तर म्हणजे कशा प्रमाणात क- करण्यात यावी असं तुम्हाला वाटतं अनुभवातून?
अच्छा, आता मला जसा अनुभव आला आहे, आपण जर याला बेड केलात आणि दोन ओळीतलं अंतर तर बारा फूट सफिशियंट आहे.
हम्म. हम्म.
बारा फूट दोन ओळीतलं ठेवायचं आणि दीड फुटाला जर आपण एक केलं, दीड फुटापेक्षा जास्त बी केलं तर काही हरकत नाही.
म्हणजे हम्म.
आपण जर ह्याचं तुम्ही बुडाची साईज जर बघितली तर ह्याचं खोड पण जवळजवळ अशा अशा साईजचं झालेलं आहे, मोठं झालेलं आहे, चांगलं मजबूत खोड झालेलं आहे.
हम्म. हा, मोठं झालेलं आहे खूप. हां. हम्म.
याची फळधारणा पण जबरदस्त झालेली आहे.
हम्म. पण आता दीड फूट किंवा त्याच्यापेक्षा जास्त पण ठेवलं.
त्याच्यामुळं आता तुम्ही इथं पाहू शकता, तुम्ही इथं ह्याचं खोड बघा तुम्ही कसं झालेलं खोड. आता असं बघा, एकदम मजबूत खोड झाली. इथं आपण पहिली छाटणी घेतलेली आहे, इथं दुसरी घेतलेली आहे.
हां. हां. हां, फक्त दोन छाटण्या झाल्यामुळे जास्त म्हणजे तेवढ्या ब्रँचेस फुटलेल्या नाहीत.
हां,
आणखीन जर जास्त घेतल्या असत्या तर खूप ब्रँचेस आणखीन फुटल्या असत्या.
खूप ब्रँचेस आले असते,
आणि तुम्ही बघू शकता असं डबल लाईन केलेली आहे तुरीमध्ये लागवड करते वेळेस. हे जर सिंगल केली तर आणखीन उत्पन्नात भर येऊ शकते याच्यामध्ये.
भर येऊ शकते. हो.
तर सर आता जर हार्वेस्टिंग झाली, आता शेतकऱ्याला खूप ज- नवीन नवीन बियाणं जर पाहिजे असेल तर म्हणजे तर अवेलेबल करून देणार तुम्ही?
हो ना, हो हो, आपल्याकडे बी अवेलेबल होईल.
हां.
आणि ऑलरेडी आता हिचं आपलं रोडवर शेत असल्यामुळे येता जाता लोक बुकिंग करून चाललेत हे तुरीचं पीक बघून.
हां हां. तर शेतकरी मित्रांनो तुम्ही बघू शकता, आता सर म्हणजे डायरेक्ट रास झाल्या झाल्या आपल्याला काही म्हणजे हार्वेस्टिंग झाल्या झाल्या बियाणं पोच करणार नाहीत. सुरुवातीला त्यांनी जर्मिनेशन टेस्ट घेतील घरी.
हो,
नव्वद पंच्याण्णव टक्के जर जर्मिनेशन असेल तरच शेतकऱ्याला म्हणजे बियाणं म्हणजे त्यांनी पोच करतील. जर जर्मिनेशन कमी असेल म्हणजे साठ पन्नास टक्के जर असेल तर म्हणजे ते बियाणं काही आपलं लागवडीस योग्य राहणार नाही. पण नव्वद पंच्याण्णव टक्के जर जर्मिनेशन असेल तर नक्कीच सर म्हणजे सर्व शेतकऱ्यापर्यंत बियाणं पोहोचतील. तर तुम्हाला जर बियाणं पाहिजे असेल किंवा इतर जर माहिती पाहिजे असेल तर तुम्हाला शेतकऱ्याचा नंबर स्क्रीनवर दिसत असेल, त्यांच्याशी न नक्कीच संपर्क साधा. तर दुसरं काही सांगू इच्छिता सर तुम्ही?
आणि जवळजवळ आता सगळंच आलेलं आहे याच्यामध्ये. आता फक्त उत्पादनात आता एक ॲव्हरेज जर धरलं तर मला वाटते की एकरी समजा चौदा ते पंधरा क्विंटल ही ॲव्हरेज द्यायला पाहिजे आरामशीर.
हां, म्हणजे आरामशीर चौदा पंधरा क्विंटल, त्याच्यापेक्षा जास्तच देईल.
हो हो, जास्तच देईल.
पण कसं आहे माहीत आहे का शेतकरी मित्रांनो, सुरुवातीला नियोजन असल्यामुळं म्हणजे तेवढं परफेक्ट नियोजन नाही झालेलं, कारण छाटण्या पण दोनच झालेल्या आहेत, फवारण्या फक्त दोनच झालेल्या आहेत.
हो हो
आणि जर लागवड जर बघायला गेली तर दोन लाईनमध्ये लागवड झालेली आहे. सिंगल जर लाईनमध्ये आणि त्याला जर जास्त छाटण्या झाल्या असत्या आणि फवारण्या पण एका दुसरी जास्त झाली असती तर नक्कीच उत्पन्नात भर पडली असती.
हो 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 शंभर टक्के.
म्हणजे वीस पंचवीस एकरी क्विंटलपर्यंत आरामशीर उत्पन्न देते तूर.
हो हो हो,
तर सर, सविस्तर माहिती दिल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.